71% म्हणजे त्यांचा निकाल आजच लागला, म्हणजे 100% मध्ये चालेल. कारण कसं दुसरं कोणी उमेदवार त्यांना प्रतिस्पर्धी नाही. संस्थान कर्मचाऱ्याचे मत जो आमचे सगळे कोणते कोणते सगळे मत त्यांना मिळणार.
आशीर्वाद ताईला दिला, तुमच्या साथ आम्ही आहे.
ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा, सुजय दादा विखे पाटील साहेबांचा, भारतीय जनता पार्टीचा, महायुती सरकारचा. जय श्री
जाऊ द्या. तुला मी सगळ्यांना
सच्चिदानंद सद्गुरू.
जय श्री विष्णू थोरात. तुमचं कुठं पण मतदान राहू द्या, आमचा धनुष्य, कमळ, घड्याळ अशा सर्वांना निवडून द्या. नमस्कार भाऊ, जय श्री विष्णू थोरात. आमच्या तुमचं कोणत्या ठिकाणी मतदान असू द्या, आमच्या घड्याळ, कमळ, धनुष्यबाण अशा उमेदवारांना निवडून द्या.
चालेल चालेल.
आणि
दादाकडेच आम्ही.
सगळ्यांनी एकी करा. नाही नाही, तुम्ही सर्वांनी साथ द्यायला पाहिजे ना.
दादा म्हणल्यावर सगळेच येईल. ते दादा वरचे म्हणल्यावर आपणच आहे दादा, सगळे दादाचेच आहे आपण.
दादांचे पण सगळ्यांनी तुम्ही सहकार्य करा.
हा, चालेल.
या तुम्ही.
हो.
तशी आपल्या महाराष्ट्रात सुद्धा बहुमताने भारतीय जनता पार्टीच येणार. त्याची तुम्ही काळजी करू नका, तुम्ही बिनधास्त राहा. बाबांचा तुम्हाला आशीर्वाद आहे. सगळ्यांना, भाजपच्या नेत्यांना सगळ्यांना आशीर्वाद. एवढं सांग. म्हणजे बिहारला जशी परिस्थिती झाली, जसे आपले भाजपच त्या ठिकाणी आलेले सगळे, तसं महाराष्ट्रामध्ये सुद्धा भाजपचेच नेते, नगरपालिका सगळे ते होणार आहे, पूर्ण होणार आहे भाजप.
हा, हो हो हो, हा. तर आमच्या घड्याळ, धनुष्यबाण, कमळला मतदान करा. नमस्कार ताई, जय श्री विष्णू थोरात. तुमच्या कोणत्याही प्रभागात मतदान असू द्या, आमच्या सर्व प्रभागातले उमेदवारांना धनुष्यबाण, घड्याळ, कमळ मतदान करा.
ताईंची निशाणी कमळ आहे, कमळ.
मतदार एकदम पहिल्यापासून आणि संघ परिवारामध्ये जुळले सगळे लोक आहेत.
पण कोणत्याही प्रभागात मतदान असू द्या, आमच्या सगळ्या प्रभागातले उमेदवार आहे
मागे.
महायुतीचे, कमळ, घड्याळ, धनुष्यबाण.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
कुठे गेले भाऊ? भाऊ कुठे गेले? भाऊ कुठे?
जयश्रीताई तुम आगे बढ़ो,
भाऊ आवाज द्या.
जयश्रीताई तुम आगे बढ़ो.
भाऊ या.
भाऊ कुठे गेले भाऊ परत? हं?
हे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी पप्पा विनोद गंगवाल, हा, विनोद संकलेचा, हे पदाधिकारी भारतीय जनता पार्टीमध्ये आणि पहिल्यापासून आपल्यावर
कमळ, घड्याळ, धनुष्यबाण मतदान करा.
सांगायची गरज नाही.
मी ना सकाळी सकाळी आज द्वारकामाई दर्शन घेऊन पेरूवाले, व्यापारीवाले सर्वांना भेटले. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जे फुटपाथवर बसता, पेरू विक्रेते असतील, अजून वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग करत असतील, तर अशा लोकांसाठी ना मी कळकळीची विनंती करते. मी ना निवडून आल्यावर हे सर्वांसाठी काम करणार आहे. मी पण तुमच्यासारखीच एक सामान्य घरातली आहे आणि हे काम करण्यासाठी ना तुम्ही मला एक संधी द्या. आणि मी तुम्हाला आवाहन करते की तुम्ही मला निवडून दिले की मी तुमचे सर्व पूर्ण काम करण्याचा 100% प्रयत्न करीन. मी ना त्या जनतेसाठी खूप प्रयत्न करणार, म्हणजे 101% मी जनतेच्या गोरगरिबांसाठी सेवा करणार आहे. त्यांच्या मनातली एक कळकळ होती की तुम्ही निवडून आला, तुम्ही सामान्य घरातले, तुम्हाला आमची व्यथा सगळं समजतीये, तर त्यांना असं वाटतं ह्या पूर्ण करू शकतील आमचे हे काम, म्हणून त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवलाय.
असं आहे, ताई ना आमचे शहर राहतात आणि त्या 100% येणार, काही बदल होणार नाही त्यांना. म्हणजे जो 75% म्हणजे त्यांचा निकाल आजच लागला म्हणजे 100% मध्ये चालेल. कारण कसं दुसरं कोणी उमेदवार त्यांना प्रतिस्पर्धी नाही. संस्थान कर्मचाऱ्याचे मतं जो आमचे सगळे कोणते कोणते सगळे मत त्यांना मिळणार. आणि आमदार साहेबांची कामं चांगली आमच्या वार्डमध्ये पहिल्यापासून. आमदार साहेबांनी रस्ते केले, तर रस्ते, पाणी, कचरा सगळी व्यवस्था केली असल्यामुळं तर ते म्हणजे हरू शकत नाही. ते आजच आले जमा आहे बस चालेल.
आज मी शब्द देते बाबांच्या चावडीपाशी, वहिनी परत नगर अध्यक्ष होणार आहे आणि वहिनी परत नगर अध्यक्ष होणार. जयश्री थोरात तर मी पेढा भरायला जाणार.